नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7वर. आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. Spotify आणि Netflix एकत्र येत आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आता तुम्ही तुमचे आवडते Spotify Video Podcasts थेट Netflix वर बघू शकणार आहात. म्हणजे विचार करा, ऑडिओऐवजी आता Video Podcasts Netflix वर. हे मला म्हणजे खूपच भारी वाटतंय. सुरुवात होणार आहे 2025मध्ये आणि सुरुवातीला फक्त USमधील युजर्ससाठी. पण काळजी करू नका, लवकरच हे फीचर जगभरात उपलब्ध होईल. सुरुवातीला Spotify स्टुडिओज आणि द रिंगरचे स्पोर्ट्स, कल्चर, लाईफस्टाईल आणि ट्रू क्राईम यांसारखे निवडक Video Podcasts बघायला मिळतील. पण भविष्यात Spotify इतर स्टुडिओ आणि जॉनरचे पॉडकास्ट्स पण Netflix वर ॲड करणार आहे. Spotify व्हिडिओ पॉडकास्ट्सवर जास्त फोकस करत आहे. त्यांनी पॉडकास्टर्ससाठी व्हिडिओ पब्लिश करण्याची सोय दिली आहे आणि जे पॉडकास्टर्स लोकप्रिय व्हिडिओ कंटेंट तयार करत आहेत त्यांना Spotify पैसे पण देत आहे, अगदी यूट्यूबला टक्कर दिल्यासारखं. Spotify ने 2023मध्ये त्यांच्या पॉडकास्ट स्ट्रॅटेजीमध्ये मोठा बदल केला होता. खूप गुंतवणूक करून पण म्हणावा तसा नफा न मिळाल्याने आता नवीन स्ट्रॅटेजी आणली जात आहे. व्हिडिओ कंटेंट विशेषतः जेन झीमध्ये खूप लोकप्रिय आहे आणि Spotify ला वाटतं की यामुळे जाहिरात आणि कमाईच्या जास्त संधी मिळतील. Spotify च्या म्हणण्यानुसार त्यांच्या प्लॅटफॉर्मवर 430,000पेक्षा जास्त Video Podcasts आहेत आणि 2024पासून व्हिडिओ कंटेंटची खपत ऑडिओपेक्षा 20 पट वेगाने वाढत आहे. Spotify ने Netflix सोबतच्या डीलचे डिटेल्स, जसे की ॲड शेअरिंग किंवा कमाई कशी होणार याबद्दल काही सांगितलेलं नाही. पण ही पार्टनरशिप Podcasting जगात एक नवीन अध्याय सुरू करेल, असं Spotify चे VP Roman वॉसनम्युलर म्हणाले आहेत. एकंदरीत ही ग्राहकांसाठी आणि क्रिएटर्ससाठी एक मोठी संधी आहे. तर तयार रहा Netflix वर Spotify चे Video Podcasts बघायला. मी Priyanka Patil, TechTadka 24 घरसाठी. धन्यवाद.